नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लाखो पी एफ कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपवणार बजेट, सरकार घेणार हा धक्कादायक निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रातील मोदी सरकार आपल्या तिसऱ्या कारकिर्दीतील पहिला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहे. शेतकरी, मजूर आणि रोजगार क्षेत्रातील लोकांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या आशा दिसत आहेत. आशा आहे की सरकार पी एफ कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी उघडेल, ज्याचा मोठ्या प्रमाणात लोकांना फायदा होणार आहे. पी एफ कर्मचाऱ्यांना खास भेट देण्याची तयारी सरकारमध्ये आहे. पी एफ कर्मचाऱ्यांचे योगदान वाढवण्यासाठी नवी वेतन मर्यादा निश्चित करण्यावर मोदी सरकारची दीर्घकाळ चर्चा सुरू असल्याचे मानले जात आहे. केंद्र सरकार अर्थसंकल्पात पी एफ कर्मचाऱ्यांची पगार मर्यादा पंधरा हजार वरून एकवीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. यामुळे लाखो पी एफ खातेधारकांना बंपर लाभ मिळणार आहे. तेवीस जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा संपूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. सर्वांच्या नजरा त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणाकडे असतील, कारण सरकारकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता मानली जात आहे. पी एफ कर्मचाऱ्यांची वेतन मर्यादा केंद्र सरकार वाढवू शकते. आता ती पंधरा हजार वरून एकवीस हजार रुपयांपर्यंत वाढवण्याची तयारी सुरू आहे. याआधी केंद्र सरकारने शेवटचा बदल दोन हजार चौदा मध्ये केला होता. त्यावेळी पगार मर्यादा सहा हजार रुपये होती, ती वाढवून आता पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. पी एफ कर्मचाऱ्यांसाठी मर्यादा वाढवल्याने त्यांना त्यांच्या खात्यात अधिक योगदान देण्याची संधी मिळेल. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के रक्कम पी एफ खात्यात जमा केली जाते. वेतन मर्यादा एकवीस हजार रुपये असल्यास कर्मचाऱ्यांना अधिक योगदान देण्याची संधी मिळेल. त्यानंतर निवृत्तीनंतर तुम्हाला पेन्शनच्या स्वरूपात अधिक पेन्शन मिळेल. याचा फायदा मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना होणार आहे. पी एफ कर्मचाऱ्यांना ई पी एफ म्हणजेच ई पी एफ ची सुविधा सहज मिळू शकते. याशिवाय मूळ वेतनाच्या बारा टक्के रक्कम दरमहा पी एफ खात्यात जमा करता येईल. यासोबतच कंपनी स्वतःच्या वतीने कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात पैसे जमा करण्याचे काम करते. त्यानंतर निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना या पी एफ फंडातून दरमहा पेन्शनच्या स्वरूपात लाभ मिळतो. आपत्कालीन परिस्थितीत कर्मचारी या खात्यामधून मधल्या काळातही पैसे काढू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.